जळगाव जिल्हा नियोजन भवनात आज दिनांक सोळा मे रोजी दुपारी दोन वाजता जिल्हास्तरीय खरीप हंगाम आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह कृषी विभाग व विमा कंपनीचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत खरीप हंगामासाठी आवश्यक बी बियाणे, खतं यांच्या नियोजनासह बनावट बियाणांबाबत कठोर कारवाईच्या पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या बैठकीतून सूचना दिल्यात. दरम्यान शेतकऱ्यांच्या पीक विम्यावरून अनेक तक्रारी यात असून यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत खडसावले आहे.
एम डी कुठे गेले तुमचे? त्यांना वाटत नाही का खरीपाला यावं असं? हा, दरवेळेच आहे काय? म्हणजे खरीपाच्या बैठकीच्या शेतकऱ्याच्या बैठकीपेक्षा मोठे आहेत का ते?
नाही, तसं नाही.
मग जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याची एकच वेळेस खरीपाची बैठक होत होते, त्यांची जबाबदारी नाही?
हो.
हा,
सांग, तब्येत बरी नाही त्यांची.
कुठे बैठक आहे?
तब्येत बरी नाही त्यांची.
अच्छा, आजच खराब होती का तब्येत?
हो, तब्येत बरी नाही पण.
पाचशे लोक तुमचे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, पाचशे हे कमी संख्या नाही आहे. ज्या एरियात नुकसान झालं नाही आहे त्या एरियातले लोक आणून तुम्ही इकडे आणा आणि हे पोल उभे करा.
केले कलेक्टर सर करतात सर.
तर तुम्ही बघा, घारडी म्हणजे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते इकडनं मुसावल साईड, <clears throat> Raver side काही एरियातला तिकडून लोकांचे जे फोन येतात ना, तर ते फार त्रासदायक आहे. फक्त पोल उभे करणे आज जर विषय शेतकऱ्यांकरता आता मेन काम आहे ते ते आता पाहिलं पाहिजे.
हो हो, करतोय सर.
आणि तुमचा नंबर द्या नाही, असा नंबर द्या तालुका स्तरावर की इमर्जन्सीला याला फोन लावला तुमच्या वायरमन फोन उचलत नाही, तुमचा ऑपरेटर फोन उचलत नाही, कलेक्टर साहेब फोन उचलतात, पण तुम्हाला फोन उचला काय मग तुमच्या लोकांना?
नाही नाही सर, कधी कधी काय होतं,
कमीत कमी गोड तरी बोला ना त्याच्याशी लाईट गेल्यावर, बुवा येणार आहे अर्ध्या तासाने, खोटं बोला थोडं भले बोला तसंही.
नाही नाही, कसं आहे आता काही काही वायरमॅन कामावर म्हणजे पोलवर चढलेले असतात, त्यामुळे उचलले जात नाही.
हे बघा आता जे काय मी सांगतो असं नाही, हे प्रत्येक आमदार महोदयांचं म्हणणं आहे आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. अदर टायमाला आम्ही तुम्हाला त्रास नाही देत. आणि आमचं हे म्हणणं आहे की जिथे आता कापूस आहे, कापसाच्या ठिकाणी आता शेतकरी पंचवीस तारखेनंतर तो त्याची लगभग कापूस लावायची होईल, तोपर्यंत तुमचं हे तयार असलं पाहिजे.
बरोबर करतोय सर.
ट्रान्सफॉर्मर आम्ही पाहिजे तेवढे दिले, टीपीडीसी मधून सगळ्यात जास्त ट्रान्सफॉर्मर देणारा जिल्हा आहे आपला.
हो सर.
तुम्ही आम्हाला त्या पद्धतीने आम्हाला मदत केली पाहिजे ना.
चालेल सर, करतोय सर. आता फक्त किरकोळ काही भागातलेच पोल उभे करायचे बाकी आहेत.
हा?
बाकी आणि ज्यांचा जो सप्लाय जो बंद होता तो रिस्टोर करून चालू करून दिलेला आहे.
अरे मला जावं लागलं बिलखेडा, नंदगाव, नांद्रा या गावाची लाईट बंद होती तर मला कांदळाचा केंद्रात जावं लागलं स्वतः. इथं माणसं बोलवायला लागले तेव्हा तुमचे पोल उभे राहिले.
नाही, त्यावेळेस काय होतं साहेब, मेन लाईन पण बंद होती त्यामुळे.
तर आमची जबाबदारी आहे, आम्ही मंत्री बी असतो तर पहिले आमदार शेतकऱ्यांचं काम करणं ही आमची जबाबदारी आहे. ते आम्हाला फार मोठं पण लहान पण वाटत नाही त्यात गेली बी तर आम्ही. पण तिथे तुमचं तो वायरमन ऐकत नाही इंजिनियरचं, इंजिनियर ऐकत नाही वायरमनचं. हा पक्षासारखं करू नका, आमच्या पक्षात एकमेकाचं ऐकत नाही आम्ही, ती गोष्ट वेगळी.
नाही करून देतो.
तुम्ही तर तुमचं ऐका.
नाही नाही.
हा आलं का लक्षामध्ये?
चालेल.
आणि आमदार महोदयांशी या दिवसात तुमच्या लोकांनी स्वतः बैठकीमध्ये सांगितलं पाहिजे की ही अडचणी आहे. आपण सगळ्यात जास्त ट्रान्सफॉर्मर देतो, आमदार पण देतात, म्हणजे मी देतो म्हणजे मी नाही देत, प्रत्येक आमदार आपल्या पत्राद्वारे त्यांचा ट्रान्सफॉर्मर देत राहतो.
चालेल.
लिंकिंग आपण करत नाहीत. आपल्याला उलट सिटी कंपोस्टचा आपण सिटी कंपोस्टचा आपण प्रचार करतो, एफ ओ एम सुद्धा प्रचार करतोय.
करा तुम्ही यावर्षी तुम्हाला लिंकिंगच करू आम्ही पण. तुम्ही शेतकरी नाही का? शेतकऱ्याला कळत नाही का तुम्हाला शेतकऱ्याला दुःख?
प्रचार म्हणजे.
अडीचशे रुपये टनचे पैसे देता म्हणताय भाऊ, यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये अडीचशे रुपये.
लिंकिंगच करा यावर्षी, पूर्ण दाखवा तुम्ही. हा.
सर एक.